मित्रांनो, हे व्हिडिओ नंबर दोनशे सव्वीस. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, सकाळी उठल्यावर कोणत्या गोष्टी टाळाव्या. बघूया काय ते. बहुतेकांना सकाळी अंथरुणातून बाहेर पडणे खूपच अवघड जाते. <laughs> डोळ्यावरची झोप लवकर उतरत नाही आणि आळस तर मिठी मारून बसलेला असतो. <laughs> त्यामुळेच अनेक जण अंथरुणात निवांत खेळत पडतात, निवांत लोळत पडतात. अर्थातच तुमच्या एकूण करिअरसाठी आणि प्रगतीसाठी तुमच्या दिवसाची अशी सुरुवात होणे हे निश्चितच हितकारक नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण तुमची सकाळी तुमच्या एकूण दिवसाचा मूड ठरवत असते. Very good. त्यामुळे सकाळी कोणत्या गोष्टी करू नये याविषयी माहिती घेणे आवश्यक आहे. बघूया तर काय. न्याहारी न करणे. सकाळी घरातून बाहेर पडताना न्याहारी करणे किंवा पोटभर खाऊन बाहेर पडणे अतिशय आवश्यक असते. Very good. कधीही सकाळी घरातून काही न खाता किंवा न्याहारी न करता बाहेर पडणे हे नंतर दिवसभरासाठी त्रासाचे ठरू शकते. Very good. एकदा तुम्ही घरातून बाहेर पडला की ऑफिसच्या कामात किंवा इतर व्यावसायिक कामात इतके गढून जाता की अडकून पडता की दुपारच्या जेवणाचे भान राहत नाही. Very good. त्यामुळे सकाळी एकदा पोटभर न्याहारी केली असली की नंतर जेवणाची वेळ थोडी मागे पुढे झाली तरी चालू शकते. Very good. त्या उलट जर का तुम्ही न्याहारी केली नाही तर शरीराला ऊर्जा मिळत नाही आणि मग तुम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर थकल्यासारखे वाटणे, आळस आल्यासारखे वाटणे असे घडू शकते. त्यामुळे सकाळची न्याहारी कधी चुकवू नका. छान. सतत स्नूज बटन दाबत राहणे. अनेकदा अलार्म लावल्यानंतर वाजल्यानंतरही बेडवर झोपून राहावे असे वाटते आणि मग परत पाच मिनिटांनी अलार्म वाजतो आणि झोपमोड होते. तुम्हाला काहीसे मरगळल्यासारखे वाटत असते. अंथरुणातून उठू नये असे वाटत असते, मात्र सकाळी हे टाळावे. अलार्म होता क्षणी अंथरुणातून उठावे आणि आपल्या दैनंदिन कामाला सुरुवात करावी. Very good.
पुढे बघूया मित्रांनो, सकाळी जाग आले की फोन घेणे. सकाळी उठल्यावर लगेचच सोशल मीडियावर स्क्रोल करत बसणे अतिशय चुकीचे आहे. बापरे, सोशल मीडिया असो किंवा ईमेल्स चेक करायची ही वेळ नव्हे. सकाळी उठल्यानंतर फ्रेश होणे, व्यायाम करणे, आंघोळ आणि ब्रेकफास्ट करणे या महत्त्वाच्या गोष्टी सोडून तुम्ही जेव्हा सोशल मीडिया किंवा मेल चेक करू लागलात तेव्हा एखादी नकारात्मक मेल किंवा पोस्ट तुम्हाला पाहायला मिळाली किंवा ऑफिसच्या कामाची काही चुकीची गोष्ट मेलद्वारे समजली तर तुमच्या संपूर्ण दिवस खराब होण्याची शक्यता असते. Very good. या सगळ्या गोष्टी तुम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर पाहू शकता. मुळात सोशल मीडिया स्क्रोल करत बसणे हे कुठल्याही वेळेस चुकीचेच असते. सकाळी उठल्यावर तर सोशल मीडियाला कधीही हात लावू नये. Very good. व्यायाम टाळणे. रोज सकाळी नियत नियमितपणे किमान तीस मिनिटे ते चाळीस मिनिटे व्यायाम केलाच पाहिजे. व्यायाम करण्याला कोणताही दुसरा पर्याय नाही. मग तुम्ही चालायचा जा चालायला जावे, धावायला जावे, स्विमिंग, जिम, ॲरोबिक, योगासने, सूर्यनमस्कार, कुठलाही प्रकारचा व्यायाम आलटून पालटून करू शकता. व्यायामामुळे तुमचा मूड सुधारतो आणि शरीरातील ऊर्जा देखील वाढते. एकूणच तुमचे शरीर अधिक कार्यक्षमतेने काम करते. तेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा सकाळी तुम्हाला अतिशय ताजेतवाने वाटू लागते. म्हणूनच कधीही व्यायामाला दांडी मारू नये. Very good. पुढे बघूया मित्रांनो, घाईघाई दिवसाची सुरुवात करणे. उठायला उशीर झाला का ऐनवेळी काही गोष्टी घडल्या म्हणून रोजच्या आवरण्याच्या गोष्टी रोजच्या आवरण्याच्या गोष्टी घाईघाईत करणे अतिशय चुकीचे आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशीच्या सकाळचे नियोजन आदल्या रात्रीच करून ठेवणे आवश्यक असते. म्हणजे मग सकाळी घाई होत नाही. सकाळी अनेक गोष्टी घाईत करण्यामुळे काही गोष्टी विसरतात, चुकतात आणि तशाच राहतात. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.